तुमच्या बोलण्यातनं ह्युटॉगॉगीचा बऱ्याचदा उल्लेख होतो, तर ते काय आहे आणि त्याकडे तुम्ही कशा गेलात किंवा या सगळ्या गोष्टीचं आणि ह्युटॉगॉगीचं कोरिलेशन कशा पद्धतीने प्रस्थापित झालं त्याबद्दल थोडं समजून घ्यायला आवडेल.
<laughs> येस. ऍक्च्युली सुरुवातीला वेद किंवा भविष्यवेधी शिक्षण या शब्द शब्दाचा वापर होत होता आणि एकदा रॅन्डम म्हणजे ऑनलाईन मी बघत होती काय काय गोष्ट आणि त्यानंतर मला ह्युटोगॉगी शब्द सापडला. तर पेडागॉजी तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एखादी गोष्टी कसं शिकवायची आहे ती पद्धत पेडागॉजी असतात, जे आतापर्यंत होत होती फील्डवर आणि आता पण होत आहे आणि it is important also, महत्वाची आहे. पण ह्युटोगॉगी आहे सेल्फ डिटर्मिन्ड लर्निंग, म्हणजे जसं मी कोणती कोणती गोष्ट स्वतःहून शिकून गेली त्याला आपण ह्युटोगॉगी म्हणतोय. तर जसं मी दिल्ली युनिव्हर्सिटीची आहे आणि मला दिल्ली युनिव्हर्सिटीला भरपूर ट्युटोरियल्स दिले जात होते की हे आहे पाच सहा रिडिंग, तुम्ही स्वतःहून वाचा, नंतर चर्चेसाठी या आणि जे काय तुमचे डाऊट्स असतील ते आपण नंतर क्लिअर करू. अशा प्रोफेसर्सची पद्धत असतात जनरली दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये. तर त्याला आपण ह्युटोगॉगी म्हणतोय, सेल्फ डिटर्मिन्ड लर्निंग. आणि हेच आहे वेद, हेच आहे भविष्यवेधी शिक्षण, की जर आपण मुलांना एखादं अभ्यासक्रम दिलं किंवा आव्हान म्हणून दिलं त्यांना, तर ते स्वतःहून शिकून तुमच्याकडे घेऊन येतात आणि मोर एफिशियंटली घेऊन येतात. आणि असा रेटॉरिक वाटतंय भरपूर लोकांना, मला पण सुरुवातीला रेटॉरिक वाटत होतं की बाबा काहीतरी फिलॉसॉफी आहे, असं लहान लहान मुलं कसं स्वतः शिकू शकतात, मोठे मुलं स्वतः शिकू शिकू शकतात, ती वेगळी गोष्ट आहे. बघा त्यांना काहीतरी येत आहे, ज्यांना अक्षरच येत नाही ते स्वतः कसं शिकवेल. तर मी स्वतःहून बघितली आहे फील्डवर की जर त्यांना त्यांचे पिअर सोबत अटॅच केला, सब्जेक्ट फ्रेंड सोबत अटॅच केला किंवा अटॅच जरी केला नसेल, त्यांना एखादं आव्हान व्यवस्थित नियोजन करून दिलं, ते स्वतः शिकतील आणि जास्त गतीने शिकतील. आणि this is verified. Verified म्हणजे असं ॲज अन एज्युकेशनिस्ट मी सांगू शकत नाही, कारण की I am not a technician, पण as an administrator, as a generalist जे या प्रकल्पाला बघते वरतून, I can say it with hundred percent guarantee that मुलांची वय जे काय असेल, दहा असेल, पाच असेल, he can learn on his own.
Great. म्हणजे ह्युटोगॉगी हे मोठ्यांच्या स्वतःच्या शिकण्याचं शास्त्र यापुरतं मर्यादित न राहता लहान मुलं पण ते शिकू शकतात. त्यामुळे पॅडागॉजी, अँड्रोगॉगी आणि ह्युटोगॉगी असं वेगळं काही करण्याची गरज नाही, सगळेच स्वतःच्या पद्धतीने शिकू शकतात असं तुमच्या बोलण्यात येते.
नाही शिकू शकतो.